बाबू भाऊ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सायकलवारीचं मोठ्या आनंदात आणि उत्साहात या ठिकाणावरून निघत आहे. काय कशा प्रकारे एकंदर सगळा आनंद असतो?
आठवं वर्ष आहे सायकलवारीचं आणि मी खरं तर धन्यवाद देतो या ओम साई मंडळाला की सातत्याने एखादी गोष्ट चालू करणं सहज शक्य आहे, पण त्यामध्ये सातत्य राखणं, त्याच्यावर काम करणं आणि ते चांगल्या मार्गाने आयोजित करणं, मला वाटतं ही मोठी गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी साई मंडळाचं मनापासूनचं आभार व्यक्त करतो. खरं तर साई मंडळाचे सातत्याने उपक्रम होत असताना आपण इथं पाहतोय, आज एवढं मोठं मंदिर उभं राहत असताना आजची जी प्रेरणा खरं तर ही सायकलवारीची होती की एकत्र यायची सुरुवात सायकलवारीपासून झाली आणि निश्चित स्वरूपात एक चांगलं काम उभं राहील. अशाच पद्धतीचं काम खरं तर आज आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये साई मंदिर आहे, पण आता हे सुद्धा काम आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त आहे, कारण सायकल चालवा, आरोग्यपूर्ण आयुष्य जगा हा संदेश द्यायचं काम मला वाटतं या सायकलवारीमध्ये होतं की जेणेकरून दोन्ही गोष्टी साध्य होतात. आध्यात्मिकदृष्ट्या साईबाबांची सेवा होती आणि शारीरिकदृष्ट्या आपली स्वतःची सेवा होती. मला वाटतं ही मोठी गोष्ट या सायकलवारीच्या माध्यमातून होत असते. मी या ओम साई मंडळाला मनापासूनची एक विनंती करतो की खरं तर हे काम करतात आरोग्याचं, परंतु अजून एक काम आहे. मी मागेही सांगितलं होतं, ज्यावेळेस साईबाबांचं मंदिर उभं राहिलं, मोठी गोष्ट आली, त्याचबरोबर समोर गणपती बाबा आहे, तिथं सुद्धा आरोग्य मंदिर उभं राहिलं पाहिजे झाडांच्या माध्यमातून. खरं तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून, रोटरी क्लबच्या माध्यमातून काही झाडं लावण्याचा प्रयत्न तिथं केला आहे, पण काम एवढं मोठं आहे की आपण सगळ्यांनी जर त्यामध्ये सहभाग घेतला तर निश्चित सुरुवात त्याची एक पर्यावरणदृष्ट्या एक चांगला संकल्प या साईबाबाच्या माध्यमातून होऊ शकतो. आणि इथं भरपूर ते साई भक्त येत असतात, नंतर साई भक्तांनी एकेकाने एक झाड घेतलं आणि ते जगवलं तरी मला वाटतं गणपती बाबा एक हिरवगार डोंगर म्हणून आपल्या नारायणगाव सारखे ऊर्जा स्रोत निश्चित स्वरूपात होऊ शकतो. मी मनापासून या साईबाबांच्या या साई दिंडीला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर आपले शेलार साहेब आहेत, दुर्वे साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, आमचे विकास नाना आहेत, गणेश भाऊ आहेत, कोळेकर सर आहेत, गणेश वारुळे आहेत, ही सगळी मंडळी या सगळ्यांच्या वतीने या साईबाबांच्या या पालखी सोहळ्याला, या सायकलवारी पालखी सोहळा नाही का, हा, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला मी मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. असेच उपक्रम सातत्याने होत राहो. त्यामध्ये ग्रामपंचायत नारायणगाव असेल, ग्रामपंचायत वारुळवाडी असेल किंवा नारायणगावातली सगळी मंडळी असेल, ती सातत्याने चांगल्या उपक्रमांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या ह्या सगळ्या लोकांबरोबर असतात. आम्ही निश्चित स्वरूपात तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी असू. पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
साहेब, एक चांगला उपक्रम दरवर्षी या शिवजन्मभूमीतून आयोजित केला जातो, काय सांगाल या उपक्रमाविषयी?
मी आल्यापासून हा ओम साई मित्रमंडळामार्फत हा दुसरा सायकलवारीचा हा उपक्रम मी पाहतोय. तर मागच्या वर्षी देखील खूप चांगला रिस्पॉन्स होता आणि या वर्षी देखील त्याच पद्धतीने खूप चांगला रिस्पॉन्स आहे. नारायणगावमध्ये जे काही चांगले उपक्रम राबवले जातात त्यापैकी हा एक मला वाटतं खूप महत्त्वाचा उपक्रम आहे, कारण त्याच्यामध्ये अगदी मी बघतोय लहान मुलांपासून अगदी वयोवृद्ध लोक याच्यामध्ये सहभागी होतात.
आणि गोंडी दादांची तीन पिढ्या सहभागी, आजोबा, मुलगा आणि नातू.
हा, म्हणजे आताच्या आपण जर या धावपळीच्या जगात किंवा वातावरणामध्ये बघितलं तर आता अशी परिस्थिती नाही की नातू, मुलगा आणि आजोबा हे एकत्र कुठला उपक्रम साजरा करत असतील किंवा सहभागी होत असतील. तर हा अतिशय निश्चित खूप चांगला उपक्रम आहे. विशेष म्हणजे याच्यामध्ये आमच्या पोलिसांचे देखील पाल्य किंवा फॅमिली त्याच्यामध्ये सहभागी होत असतात. आणि आता बाकीच्या कोणत्याही यापेक्षा आता हे फिजिकली म्हणजे मुलांना शारीरिकदृष्ट्या याच्यामुळे खूप चांगलं एक आवड निर्माण होते. आणि मला वाटतं याची एक महिन्याभर अगोदरपासून मला वाटतं याची तयारी सुरुवात असेल की लहान मुलांना यामध्ये आता नाताळच्या सुट्ट्या आहेत, त्या सुट्ट्यांमध्ये बाबा आपल्याला हे एक पोरांना आतुरता लागते की बाबा मागच्या वर्षी पण मी केली, त्या वर्षी पण मला हा जो वारी आहे सायकल वारी मला पूर्ण करायची. तर यासाठी त्यांनी तयारी केलेली आहे ओम साई मित्र मंडळ. तुमचा खरंच निश्चित तुमचे मी पण पाहत असेल, तुमचे सातत्याने उपक्रम चालू असतात, तर हा उपक्रम देखील तुमचा खूप चांगला आहे. आणि निश्चित पोलीस विभागामार्फत तुम्हाला या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. पोलीस विभागामार्फत जे काही तुम्हाला मदत लागेल ते करण्यासाठी पोलीस विभाग नेहमी सज्ज असेल. आणि यापुढे देखील तुमच्याकडून असेच चांगले उपक्रम होत राहो यासाठी मी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. श्री साईबाबांना या ठिकाणी नमन करतो. आणि हा जो तुमच्या आता ही सायकल वारी आहे ती अतिशय शिस्तबद्ध नियमबद्ध पद्धतीने तुम्ही पूर्ण करावी, कुठे या ठिकाणी घटना घडणार नाही याची काळजी घ्यावी. आणि सगळ्यांनी यशस्वीरित्या एकदम त्याच्यामध्ये आरोग्याची म्हणजे ॲम्ब्युलन्स त्या इतर गोष्टी असतील त्याची व्यवस्था तुम्ही व्यवस्थित करावी, जेणेकरून कुठलाही चुकीची घटना घडणार नाही. तर पुन्हा एकदा तुम्हाला पोलीस स्टेशनच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.